नाशिक जिल्ह्यात असलेल्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील हरिओम मोबाईल शॉपला एकोणतीस मार्चच्या पहाटे अचानक आग लागल्याने यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. बोलठाणा येथील रेशम लालचंद दायमा यांचे बसस्थानक परिसरात हरिओम मोबाईल शॉप या नावाचे दुकान आहे. घटनेच्या दिवशी ते दुकान बंद करून घरी गेले होते. दरम्यान शुक्रवारच्या पहाटे बसस्थानकावरील प्रवाशांना दुकानामध्ये आग लागल्याचे दिसून आले. यामध्ये दुकानातील मोबाईल साहित्य, लॅपटॉप व इतर महत्त्वपूर्ण वस्तू जळून खाक झाल्या असून या दुकानदारांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून याबाबत शासनाने पंचनामा करून तात्काळ आर्थिक मदतीची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
आज काल रात्री अडीच वाजता हरिओम मोबाईल बोलठाण येथे शॉर्ट सर्किटने पूर्ण दुकान जळून खाक झाले. अंदाजे नुकसान बारा ते तेरा लाख रुपयाच्या आसपास झालेले आहे. याचा महसूल विभागाने पंचनामा केला आहे. एम एस सी बीच्या अभियंत्याने येऊन पंचनामा केला आहे.